नमस्कार रिअल मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे आजची ब्रेकिंग न्यूज अंगणवाडी सेविकांच्या मानधनात दहा हजारांची तर मदतनिशांच्या मानधनात साडेसात हजार रुपयांची वाढ काय आहे सविस्तर बातमी पाहूया तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा अंगणवाडी सेविकांच्या मानधनात दहा हजारांची तर मदतनिशांच्या मानधनात साडेसात हजार रुपयांची वाढ करण्यात यावी यासं अन्न मागण्यासाठी गुरुवार भर पावसात महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाच्या वतीने जिल्हा परिषदेवर मोर्चा का काढून धरणे आंदोलन करण्यात आले महासंघाचे प्रदक्ष भगवान देशमुख यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झाले अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी व एक रकमी सेवासमाप्तीचा लाभ स्वतंत्रपणे देण्यात यावा अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवासमाप्तीनंतर मासिक पेन्शन देण्यात यावी कोविडच्या काळात अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या उन्हाळी व दिवाळी सुट्ट्या रद्द करण्यात आल्या होत्या त्या सुट्ट्यानंतर देण्याचे शासनाने मान्य केले होते या कर्मचाऱ्यांच्या पंचवीस सुट्ट्या अजून थकीत आहेत आता त्या सुट्ट्या देणे शक्य नसल्यामुळे ते काळातील मानधन देण्यात यावे दावी उत्तीर्ण मदतनीसांना थेट नियुक्ती देण्यात यावी अंगणवाडी सेविकांना भरपगारी आजारपणाची रजा देण्यात यावी अशा विविध मागण्या करण्यात आल्या डिप्युटी सीओन्ना साकडे जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जावेद शेख यांना आपल्या विविध मागण्याचे निवेदन महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाच्या वतीने देण्यात आले गेल्या तीन दिवसापासून शेरासह जिल्ह्यात सत संततधार पाऊस सुरू आहे अशा पावसात जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारासमोर अंगणवाडी सेविका व मदतनीसांनी आंदोलन केले